नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कागलच्या राजकारणात अवघ्या चोवीस तासात मोठे राजकीय उलथापालथ झाली आहे. दीर्घकाळापासून राजकीय वैर मान मानणार मानले जाणारे मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित सिंह घाटगे यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर एकत्र येत कागलच्या राजकारणाला नवं वळण दिले. दोन्ही राष्ट्रवादी गटातील या अनपेक्षित मैत्रीमुळे स्थानिक राजकारणात नवीन समीकरणं तयार झाली आहेत. मिळालेल्या माहितीनुसार नगरपरिषदेसाठी मुश्रीफ गटाला नगराध्यक्षपद देण्यात येणार असून उपनगराध्यक्षपद घाटगे गटाला मिळणार आहे. या समन्वयामुळे कागल नगरपरिषदेतील निवडणूक आता दोन्ही राष्ट्रवादीच्या संयुक्त आघाडीतून लढवली जाणार आहे. राज्यातील आणखी काही नगरपालिकांप्रमाणेच कागलमध्येही दोन्ही राष्ट्रवादी गटांच्या एकत्र येण्याची ही घटना महत्त्वाची मानली जाते. या निर्णयामुळे शिंदे गटाचे नेते आणि माजी खासदार संजय मंडलिक मात्र पूर्णपणे एकाकी पडल्याचं चित्र निर्माण झालंय. कागलच्या राजकारणातील त्यांच्या भूमिकेबाबत आता नव्या चर्चांना उधाण आलंय. अनेक वर्ष कागलमध्ये वैर मानले जाणारे दोन गट अचानक एकत्र आल्यानं आता स्थानिक जनता आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता वाढली आहे. या नव्या राजकीय समीकरणांबाबत अधिकृत भूमिका स्पष्ट करण्यासाठी उद्या हसन मुश्रीफ आणि समरजित सिंह घाटगे यांची संयुक्त पत्रकार परिषदेत महत्त्वपूर्ण घोषणा होणार आहे. यामध्ये एकत्र येण्यामागील समीकरणे, निवडणूक धोरण आणि भावी राजकीय रणनीती स्पष्ट केली जाईल. कागलमधील राजकीय वातावरण पूर्णपणे बदललं असून आगामी निवडणुकीत नवे गठबंधन निर्णायक ठरणार आहे. दोन्ही राष्ट्रवादी गटांच्या एकत्र येण्यामुळे कागल नगर परिषदेची निवडणूक अत्यंत रंगतदार होण्याची दाट शक्यता आहे. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.